नमस्कार, मी यशवंत नलावडे, पोलीस निरीक्षक, जुन्नर पोलीस स्टेशन. जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत खैरे गावाचे खैरे गावातून जाणाऱ्या रस्त्याच्या लगत असणाऱ्या शेतात आडबाजूला दिनांक नऊ बारा दोन हजार अठरा रोजीचे सायंकाळी एक पुरुष जातीचे सडलेल्या अवस्थेतील प्रेत पोलिसांना आढळून आलेले आहे. त्या मृतदेहाच्या अंगावर कोणत्याही प्रकारचे कपडे नसून त्याच्या चेहऱ्यावर कोणत्या तरी कठीण वस्तूंनी प्रहार करण्यात आल्याने त्याचा चेहरा ओळखू येत नाही. या व्यक्तीच्या डोक्यावर, हातावर, पायावर व इतर ठिकाणी इजा झालेल्या आहेत. तरी मी आपल्याला आवाहन करतो की दिनांक नऊ बारा दोन हजार अठरा रोजीपूर्वी कोणीही व्यक्ती हरवलेली असल्यास किंवा या व्यक्तीबद्दल कोणाला काही माहिती असल्यास आपण जुन्नर पोलीस स्टेशन येथील फोन क्रमांक झिरो एकवीस बत्तीस दोनशे बावीस झिरो तेहतीस यावर किंवा माझा स्वतःचा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याण्णव पंच्याऐंशी बहात्तर यावर संपर्क साधून आपल्याकडे असणारी कोणतीही उपयुक्त माहिती पोलिसांना द्यावी. आपल्याकडील माहिती गुप्त ठेवण्यात येईल असे मी आपल्याला ग्वाही देत आहे. तरी आपण याबाबत काही माहिती असल्यास पोलिसांशी संपर्क करून या मृतदेहाची ओळख पटविण्याकामी सहकार्य करावे हे मी आपल्याला आवाहन करत आहे. जय हिंद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.